नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ती म्हणजे जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषदेमार्फत एकूण तेरा संवर्गाच्या रिक्त जागा सरळ सेवा पदभरतीने भरण्यात आलेल्या आहेत आणि त्यातलीच एक माजी सैनिकची जागा विद्यार्थी मित्रांनो Convert होणार का याबाबत विद्यार्थी मित्रांचे बरेचसे कॉमेंट्स या ठिकाणी आलेले होते. तर फायनली या जागा Convert होणार आहेत, त्या रिगार्डिंग अतिशय महत्त्वाची अपडेट ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहा काय सांगण्यात आलेलं आहे. विषय: माजी सैनिक समांतर आरक्षणातील माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या त्या सामाजिक सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार इतर पात्र उमेदवारांना संधी द्यावी अगर असे कसे याबाबतचे जे काही मार्गदर्शन आहे किंवा जे काही निकष आहेत त्या रिगार्डिंग हा महत्त्वाची जी काही अपडेट आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पहा ज्या काही माजी सैनिकच्या जागा असतील विद्यार्थी मित्रांनो त्या जागा आता Convert होणार आहेत आणि त्या कशा पद्धतीने Convert होतील त्या रिगार्डिंग हे निवेदन आणि अपडेट किंवा प्रसिद्धीपत्रक जे आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. पहा, उपरोक्त विषयान्वये सामान्य प्रशासन विभागाकडून संदर्भ क्रमांक एक या अन्वये प्रा प्राप्त अभिप्रायानुसार सर्व जिल्हा परिषदांना कळवण्यात येते की जिल्हा परिषद गट क सरळसेवा पदभरतीच्या अनुषंगाने माजी सैनिक आरक्षणाअंतर्गत सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदांचा अनुशेष न ठेवता सदर रिक्तता माजी सैनिक या व्यतिरिक्त त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांमधून सामान्य प्रशासन विभाग शासन क्रमांक पंचवीस एक दोन हजार चोवीस मधील निर्देशानुसार भरण्यात यावी किंवा योग्य ती कार्यवाही करण्यात यावी असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सर्व जिल्हा परिषद अंतर्गत ही जी काही अपडेट आहे ते लागू असणार आहे. त्यामुळे पहा, सामान्य प्रशासन विभाग या ठिकाणी जर आपण पाहिलं एकोणतीस दहा दोन हजार चोवीस रोजीचे निर्णय जे काही माजी सैनिकचे असतील पदभरती संदर्भातचे, जर उमेदवार उपलब्ध झाला नाही माजी सैनिक उमेदवार तर त्या जागा त्या त्या प्रवर्गातील सामाजिक समांतर आरक्षणानुसार त्या भरण्यात येणार आहेत आणि गुणवत्ता यादीनुसार. ठीक आहे, तर पहा ही अपडेट आलेली आहे. बरेचसे विद्यार्थी मित्र विचारत होते, तर फायनली विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी ही अपडेट मी घेऊन आलेलो आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, इतर जिल्हा परिषद अंतर्गत अपडेट येत आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलेला असाल तर त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, तर नवीन तुम्ही चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.